आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात आता राजकीय रणधुमाळीला वेग आलेला आहे. राज्यात आता विधानसभा निवडणुकीची चर्चा सुरू झालेली आहे. डाव प्रतिडाव सुरू झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा प्रचार जोरात सुरू आहे. त्याच्या विरोधात ही प्रचार आता हळूहळू सुरू झालेला आहे. डाव टाकले जात आहेत, प्रतिडाव ही आता सुरू झालेले आहेत. विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यात कागल विधानसभा मतदारसंघात हे डाव प्रतिडाव आता वेगाने सुरू झाले आहेत. हसन मुश्रीफ जे कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत यांच्या विरोधात डाव टाकताना शरद पवारांनी आता तरुण पैलवान मैदानात उतरवण्याचं निश्चित केलेलं आहे. समरजीत घाटगे तीन सप्टेंबरला तुतारी फुंकणार आहेत. तसा निर्णय झालेला आहे, घोषणा झालेली आहे. यामुळे आता हसन मुश्रीफ यांच्या दारात शरद पवार हे तुतारी समरजीत घाटगे यांच्या हातात देणार आहेत. एक कडवी झुंज आता कागल विधानसभा मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळणार आहे. यापूर्वी आपण कागल विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करत असताना हसन मुश्रीफ या कसलेल्या पैलवानाविषयी माहिती घेतली. जवळजवळ वीस कारणं अशी आहेत की त्यांना सकारात्मक आहेत, त्यांचं वजन राजकीय वजन वाढवणारे आहेत. कारण त्यांचा जनसंपर्क असू दे, कारखाना, सत्ता, काम करण्याची पद्धत, निधी आणण्याचं त्यांची कसोटी, निवडणूक जिंकण्याची त्यांच्याकडे असलेली कला, अशा जवळजवळ वीस कारणांचा आपण उहापोह केला, चर्चा केली. कारण त्यांची उमेदवारी सोपी नाही, कारण उमेदवारी आता त्यांची आता जाहीर झालेली आहे. निवडणूक जिंकण्याची कला त्यांच्याकडे असल्यामुळं ते प्रबळ उमेदवार आहेत. अशा वेळी आता समरजीत घाटगे यांची उमेदवारी जाहीर झाल्याच्या पार्श्वभूमीवर घाटगे सुद्धा ताकदीचे पैलवान आहेत याचीही जवळजवळ वीस कारणं आहेत. आपण त्या वीस कारणांचा आज चर्चा करताना उहापोह करूया. त्या सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे घाटगे घराणं, जे राजर्षी शाहू महाराज यांचं जनक घराणं आहे. या घराण्याकडे पाहण्याची संपूर्ण जिल्ह्याची नव्हे तर महाराष्ट्राची एक वेगळी प्रतिमा आहे. घाटगे घराण्यानं कोल्हापूर जिल्ह्यावर मोठे उपकार केलेले आहेत. त्या घराण्याचा आदर निश्चितपणे आहे.
विक्रमसिंह घाटगे यांनी साखर कारखाना स्थापन करून कागल तालुक्याची जी काय सेवा केली ती आजही कौतुकास्पदच आहे. कारण हा कारखाना पारदर्शकपणे चालवत शेतकऱ्यांना सर्वात अधिक दर देत त्यांनी एक आदर्श कारखाना म्हणून नाव लौकिक केवळ महाराष्ट्रात नव्हे तर देशात मिळवलेला आहे. यामुळे साखर कारखान्याशी जी काय बांधील सभासद आहेत ते सगळे निश्चितपणे समरजीत घाटगे यांच्या बाजूने उभे राहणार आहेत. तिसरा महत्त्वाचं समरजीत घाटगेंच्याकडे कारण आहे ते म्हणजे राजघराणा असूनही समाजात मिसळण्याची जी काय त्यांची पद्धत आहे ती लोकांना निश्चितपणे आवडते. जवळजवळ नऊ वर्षे ते या विधानसभेची तयारी करत आहेत. यामुळे त्यांची तयारी आता टोकाला गेलेली आहे, भरपूर तयारी झालेली आहे. स्वाती कोरी आणि उमेश आपटे गडहिंग्लज आणि आजरा या दोन ठिकाणी या दोघांची चांगली मदत घाटगे यांना होणार आहे. काँग्रेसची मदत निश्चितपणे त्यांना होणार आहे. त्यामुळे ही दोन महत्त्वाची कारणं त्यांच्या उमेदवारीला प्रबळ ठरणारी आहेत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी अतिशय सहानुभूती आहे. लोकसभा निवडणुकीत ती दिसलेली आहे, अजूनही ती सहानुभूती कायम आहे. त्याचाही फायदा निश्चितपणे समरजीत घाटगे यांना होणार आहे. घाटगे म्हणजे संजय घाटगे, मंडलिक आणि मुश्रीफ आता एका बाजूला असणार आहेत. जेव्हा तीन तीन गट एकत्र येतील तेव्हा समोरच्या गटाला सहानुभूती नक्की मिळते आणि ही सहानुभूती आता समरजीत गटाला मिळण्याची शक्यता आहे. दलितांची मतं मोठ्या प्रमाणात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पाठीशी राहिली. विधानसभा निवडणुकीत तीच चिन्ह निश्चितपणे दिसतील अशी शक्यता आहे. राज्यात मराठा आंदोलन सुरू आहे. महायुती सरकारवर मराठा समाजाचा हा रोष आहे. हा रोषच आता महाविकास आघाडीला पथ्यावर पडणार आहे. त्यामुळे घाटगे यांना याचाही फायदा होणार आहे. सुळकूड पाणी योजना प्रकरणात घाटगे यांनी जी भूमिका घेतली त्यामुळं कागल तालुका त्यांच्या सोबत राहील अशी चिन्ह आहेत. दुसऱ्या फळीतील कार्यकर्तेही नेटाने कामाला लागले आहेत. या उलट हसन मुश्रीफ यांच्या दुसऱ्या कार फळीतील कार्यकर्त्यावर काही प्रमाणात नाराज आहे, कारण अनेक वर्षे तेच ते सत्तेवर आहेत, त्याच त्याच लोकांना पदं दिली जातात. त्यामुळं काही प्रमाणात त्यांनाच का असा सवाल करत काहींनी आता नाराजी व्यक्त करायला सुरुवात झालेली आहे. हसन मुश्रीफ यांच्यावर ईडीचा शिक्का मारला गेला, यामुळे काही प्रमाणात त्यांची बदनामी झालेली आहे. तो सुद्धा तोटा त्यांना होऊ शकतो. संजय घाटगेंचा गट जरी हसन मुश्रीफ यांच्या सोबत गेला असला तरी तो गट आता मोठ्या प्रमाणात कमकुवत झालेला आहे. त्यामुळे जी ताकद पूर्वी होती ती घाट संजय घाटगेंची ताकद आता राहिलेली नाही. त्याचाही फायदा समरजीत घाटगे यांना होण्याची शक्यता आहे. हिंदुत्वाचं कार्ड आता जोरात आहे.
या निवडणुकीतही हे कार्ड निश्चितपणे वापरलं जाईल. विशाळगड प्रकरण अजूनही ताजं आहे. या पार्श्वभूमीवर विध कागल विधानसभा मतदारसंघात हिंदुत्वाचं कार्ड नक्की बाहेर येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवार हे गैबी चौकात भाषण करणार आहेत. तिथं मुश्रीफांच्या समोर ते आव्हान उभं करणार आहेत. म्हणजे मुश्रीफांच्या दारातच पवार मुश्रीफांना आव्हान देणार आहेत. यामुळं हा सुद्धा समरजित घाटगे यांचा प्लस पॉइंट ठरू शकतो. शरद पवार हे कसलेले पैलवान आहेत आणि हा पैलवान आता मुश्रीफांच्या विरोधात मैदा रिंगणात उतरणार आहे. आणि खेळाडू जरी समरजित घाटगे असले तरी ही निवडणूक मुश्रीफ विरुद्ध पवार अशी होण्याची शक्यता आहे. कारण पवारांना गरज असताना मुश्रीफांनी त्यांची साथ सोडलेली आहे. तो राग पवारांच्या मनात नक्की आहे. हाच राग आता ते या निवडणुकीत काढणार आहेत. त्यासाठीच समरजित घाटगे यांची उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे किंवा जाहीर तीन तारखेला जाहीर होईल. म्हणजे जवळजवळ वीस अशी कारणं आहेत की समरजित घाटगे यांची उमेदवारी ही बळकट झालेली आहे. जे आपण टप्प्याटप्प्यानं वीस कारणांचं उहापोह केलेला आहे. म्हणजे जनक घराणं, साखर कारखाना, विक्रमसिंह घाटगे यांची पुण्याई, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची झालेली हवा, मंडलिक गटाची नाराजी, पवार आणि ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती, मराठा आंदोलन आंदोलनामुळं महायुती संदर्भात झालेली नाराजी, मुश्रीफांचा ईडी समाचार, हिंदुत्वाचं कार्ड, संजय घाटगे यांचं एकूणच कमी झालेलं प्राबल्य, याशिवाय शरद पवार यांनी मनावर घेऊन केलेली तयारी, अशी जवळजवळ वीस कारणं आहेत ज्या कारणामुळं हसन मुश्रीफ यांच्यासमोर अतिशय मोठं आव्हान समरजित घाटगे यांनी उभं केलेलं आहे. आता लढाई सुरू होणार आहे. तीन सप्टेंबरला रणशिंग फुंकलं जाईल. ज्या पद्धतीनं हसन मुश्रीफ यांच्याकडेही जवळजवळ वीस कारणं आहेत की त्यांची उमेदवारी ही दणकट आहे, प्रभावशाली आहे, तगडी आहे, तशीच वीस कारणं ही समरजित घाटगे यांच्याकडेही आहेत. गेल्या वेळी ते अपक्ष लढले तरीही अठ्ठ्याऐंशी हजार मतं त्यांनी घेतली. यावेळी मात्र महाविकास आघाडीची साथ त्यांच्यासोबत आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना असे तीन गट त्यांच्यासोबत आहेत. तरुण चेहरा आहे, लोकांना अपील होणारा चेहरा आहे, यामुळे त्यांचंही आव्हान आता मोठं आहे, तगडं आहे. आता लढाई मुश्रीफांना सोपी नाही, तशीच समरजित घाटगे यांनाही ती सोपी नाही, पण ही लढाई ही आता मोठ्या ईर्ष्येच्या वळणावर येऊन थाप ठेपलेली आहे. समरजित घाटगे यांची तयारी आहे, नऊ वर्षे त्यांनी तयारी केलेली आहे. त्यांनी आता कसलेल्या पैलवानाला आव्हान दिलेलं आहे. तरुण पैलवान आता कसलेल्या पैलवानाला आव्हान दिलं आहे. पण आता वस्तादांचा डाव नेमका आणखी कोणता पडेल, कोणता टाकला जाईल यावर या निवडणुकीची चुरस आणखी वाढणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राज्याचं लक्ष कागल विधानसभा निवडणुकीकडे निश्चितपणे लागलेलं आहे. कारण ज्या पद्धतीनं हसन मुश्रीफ निधी आणण्यात पटाईत आहेत, कामं करण्यात आघाडीवर आहेत, त्यात समरजित घाटगेही कुठेही कमी नाहीत. त्यांनीही गेल्या नऊ वर्षात मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे, लोकांची कामं केलेली आहेत. म्हणजे मुश्रीफांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी कामं केली आहेत, याचाच त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडलिक गट या निवडणुकीत काय करणार हे महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकीत मंडलिक गटाला मुश्रीफ गटाने मदत केली नाही अशी चर्चा आहे. स्पष्ट बोललं नसलं तरी कार्यकर्ते आता मंडलिकांचे नाराज आहेत. मंडलिक मात्र महायुतीसोबत आहेत आणि आपण महायुतीसोबतच राहणार असली असली घोषणा त्यांनी केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंडलिक गटाची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. ती नेमकी आता घोषणा झालेली आहे की मंडलिक हे महायुतीसोबत असतील, पण कार्यकर्ते कोणासोबत असतील हे आता निवडणुकीत आपल्याला कळणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कागल विधानसभेची निवडणूक ही आता अटीतटीच्या वळणावर पोहोचलेली आहे. यापुढेही या विधानसभा मतदारसंघात अनेक हालचाली होत राहतील. त्या संदर्भात आपण वेळोवेळी या संदर्भात अपडेट घेत राहू. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला आणि आपल्याला असेच राजकीय अपडेट हवे असतील तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. महा.